नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आता जे तीन हजार रुपये येणार आहेत लाडक्या बहिणींना, तर ते तीन हजार रुपये न मिळता तुम्हाला मिळणार आहेत आता फक्त पंधराशे रुपये. म्हणजे महिन्याला जे पंधराशे रुपये मिळणार आहेत तेच मिळणार आहेत. तुमचा फॉर्म भरलेला आहे, अप्रूव्हल आहे, पण तरीही तुम्हाला अजून पैसे आलेले नाहीत का? तर आता तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहेत का पंधराशे रुपये येणार आहेत की साडेचार हजार रुपये येणार आहेत? आता या तीन कॅटेगरी आहेत नेमक्या पैसे येण्याच्या. ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांना, तर त्यांना आता पैसे नेमके किती मिळ किती मिळणार आहेत हा मोठा प्रश्न आहे. तोच प्रश्न आणि त्याच्या संदर्भात जो आलेला काही जी आर आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर लक्षात येईल की तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत, पंधराशे रुपये मिळणार आहेत की साडेचार हजार रुपये मिळणार आहेत आणि ते कोणाकोणाला मिळणार आहेत. आणि तसंच चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. तर सर्वात पहिल्यांदा प्रश्न की तुम्ही आता तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत की साडेचार हजार रुपये मिळणार आहेत की पंधराशे रुपये मिळणार आहेत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आता जे जी आर जो नवीन जी आर आलाय त्यामुळे गोंधळ बऱ्याच जणांचा निर्माण झालेला आहे यामध्ये. तर याबद्दल आपण सविस्तर सांगणार आहोत. तर बघा, साडेचार हजार रुपये मिळणार का, पण कोणाला मिळणार आहे आपण ती माहिती बघूया. या योजनेसाठी राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. राज्यात सरकारकडून मुख्यमंत्री ladaki bahin योजनेसाठी माध्यमातून दोन हप्त्यांचे पैसे दिले गेले आहेत. आतापर्यंत एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी यामध्ये अर्ज दाखल केले आहेत, मंजूर सुद्धा काही जणांचे झाले आहेत. आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांची ladaki bahin yojana होती त्यामध्ये दोन वेळा दोन टप्प्यांचं हप्त्यांचं वितरण झालेलं आहे. एकदा झालेलं आहे रक्षाबंधन दिवशी आणि हे आता जे दुसऱ्या टप्प्याचं जे वितरण झालेलं आहे ते एकोणतीस, तीस, एकतीस या तीन दिवसामध्ये वितरण झालेलं आहे. या दोन्ही टप्प्यामध्ये महिलांच्या अकाउंटवरती तीन तीन हजार रुपये आले, म्हणजे जुलैचे आणि ऑगस्टचे असे तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले होते. तर आता जो सप्टेंबरचा जो हप्ता येणार आहे, तिसरा हप्ता, तो ज्यांनी ज्यांनी फॉर्म आता ऑगस्टमध्ये भरलेला असो किंवा जुलैमध्ये भरलेला असो, काही जणांचे असेही प्रॉब्लेम आहेत की जुलैमध्ये फॉर्म भरले आहेत, त्यांचा अप्रुव्हल झालेला आहे, त्यांची बँक सीडिंग आहे, पण तरीही त्यांना पैसे आले नाहीत. असे भरपूर महिला आहेत. आमच्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये भरपूर अशा महिलांनी तसेच मेसेज केले आहेत की आमचा फॉर्म जुलै ऑगस्टमध्ये भरलेला आहे पण आम्हाला पैसे अजूनही मिळालेले नाहीत, असे बरेच मेसेज आहेत. त्यामुळे सरकारने यावरती खरंच लक्ष द्यावं की अजूनपर्यंत त्यांना का पैसे मिळाले नाहीत, कारण अजून तिसऱ्या टप्प्यात जरी तुम्हाला मिळाले नसतील तर तुम्हाला तिसऱ्या टप्प्यात मिळणार आहेत. काल जी बातमी मिळाली आहे त्या बातमीनुसार त्यांनी सांगितलं आहे की आता तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार. तर हा गोंधळ झालेला आहे महिलांमध्ये की पंधराशे रुपये मिळणार असं कसं काय, बाकीच्यांना तर तीन हजार रुपये मिळाले, मग तिसरा महिना जर सप्टेंबर पासून धरला तर साडेचार हजार रुपये व्हायला पाहिजेत, पण ते कोणाला मिळणार आहेत ते सविस्तर आपण बघूया पुढे. आतापर्यंत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तीन हजार रुपये म्हणजे योजनेचे दोन हप्ते जमा केलेले आहेत. म्हणजे दोन हप्ते आतापर्यंत तुम्हाला जमा झालेले आहेत काही जणांनी ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्यांना. मात्र जुलै महिन्यात अर्ज भरलेल्या काही महिलांचे अर्ज नामंजूर झालेले आहेत. आता जुलै महिन्यामध्ये जे काही अर्ज भरले होते त्यांचे नामंजूर झालेले आहेत, पेंडिंग आहेत किंवा काही आज भरपूर असे प्रॉब्लेम अजून आहेत. भरपूर असे पंचवीस टक्के तरी महिला अजून राहिलेल्या आहेत ज्यांना अजून या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तर काही महिलांनी उशीर अर्ज केल्यामुळे या अर्जांची पडताळणी या त्यांच्या अर्जांची पडताळणी आणि छाननी करणे बाकी आहे. ही छाननी एकतीस ऑगस्ट पर्यंत सुरू होती. त्यामुळे आता ज्या महिलांच्या अर्जांची छाननी झाली आहे अशा पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा एकूण तीन महिन्याचे एकूण साडेचार हजार रुपये राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. बघा, इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे या बातमीमध्ये की तुम्हाला जर तुम्ही फॉर्म जुलै आणि ऑगस्टमध्ये भरला असेल, एकतीस ऑगस्ट पर्यंत जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला असेल, भले तुमचा अप्रुव्हल होऊ द्या ना होऊ द्या, पण तुम्ही एकतीस ऑगस्ट पर्यंत जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला या योजनेचे साडेचार हजार रुपये आता पुढील जो हप्ता येणार आहे त्यामध्ये तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आतापर्यंत त्यांना तीन हजार रुपये मिळाले, त्यांना साडेचार हजार रुपये नाही, पण ज्यांचे पेंडिंग फॉर्म आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. ते म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या एकूण तीन महिन्याचे पैसे मिळणार आहेत. मात्र यात असा ट्विस्ट आहे की मात्र सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करणाऱ्या महिलांना त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही जर अर्ज भरला नसेल, जर तुम्ही एक सप्टेंबर पासून जर फॉर्म भरला असेल एक सप्टेंबर पासून पुढे, तर त्याची ही बातमी आहे बघा, तुम्हाला फक्त पंधराशे रुपये म्हणजे चालू महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. म्हणजे सप्टेंबर महिन्याचेच तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत जर तुम्ही सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरला असेल. ती बातमी आपण बघूया. एक सप्टेंबर पासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही. एक सप्टेंबर पासून अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर पासून पुढे पैसे मिळतील, मात्र जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नाहीत, अशी महत्त्वाची माहिती बाल विकास अधिकारी मंत्री जे आहेत अदिती तटकरे त्यांनी एका कार्यक्रमात दिली आहे. जे गडचिरोलीला कार्यक्रम काल झाला होता त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी अशी माहिती दिलेली आहे. तर आपण बघूया या संदर्भात जी आर सुद्धा एक नवीन आला होता, त्या जी आर संदर्भात पण आपण बोलूया. तर हे जी आर मध्ये ही माहिती दिली होती का, तर आपण जी आर संदर्भात बोलूया. दोन तारखेला हा जी आर आलाय बघा, मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत. तर जी आर मध्ये अशी काही माहिती दिली नाही, मी तुम्हाला जी आर वाचून दाखवतो, त्यामध्ये तुम्हाला समजेल सविस्तर. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यासाठीचा हा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामध्ये तुम्हाला तर महत्त्वाचं मी सांगतो, पूर्ण वाचून दाखवलं तर व्हिडिओ मोठा होईल. महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघूया. या मोहिमेअंतर्गत नोंदणीच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेचे योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना एकतीस आठ दोन हजार चोवीस म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पण त्यानंतर बघा शासनाचा निर्णय जो काही झालेला आहे तो म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत लास्ट डेट होती, पण त्यांनी नंतर सांगितलं आहे की मुख्यमंत्री माझी ladaki bahin या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थी माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येतील. तर बघा, त्यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे की तुम्हाला आता ज्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळेल, तो चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. आणि ज्यांचे पेंडिंग आहेत किंवा ज्यांचे इन रिव्ह्यू मध्ये झाले आहेत ते तुम्ही चेक करून घ्या. तुम्ही डेस्कटॉपवर भरले असेल तर डेस्कटॉपवरती चेक करून घ्या. चेक करणं गरजेचं आहे, कारण तुमचे जर रिजेक्ट झाले असेल आणि तुम्ही जर फक्त मेसेजची वाट बघत असाल असाल तर तसं होणार नाही. तुम्ही चेक करून घ्या. ज्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही त्यांनी लिंक सुद्धा करून घ्या, कारण डीबीटी मार्फत पैसे येणार आहेत. आणि लिंक असेल आणि फॉर्म अप्रूव्हल असेल तर तुमचे तिसऱ्या टप्प्यात पैसे येणार आहेत, काळजी करू नका, नक्की पैसे येतील. लाडक्या बहिणीबद्दल अजून एक नवीन अपडेट्स आहे, ती तुम्हाला मी उद्यापर्यंत देणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सर्वांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. ज्यांना ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची ही अपडेट असणार आहे उद्याची. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महिला भगिनींना शेअर करा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटू नवीन एक माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.